नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवत आहोत साधा भिड्यावरचा पेपर डोसा. तर बेटर कसं बनवायचं तर ते आपल्याला माहितीच आहे. चला, भिड्यावरचा पेपर डोसा आता आम्ही या भिड्यावरती बेटर टाकून बनवत आहोत. चला, झाकण बाजूला करूया. 1-2 सेकंद आपल्याला फक्त ठेवायचं आहे झाकण, आणि मग नंतर याच्यावरती टोमॅटो सॉस टाका. वाव. आणि मग जरा आहे ना काविलत्याने हे टोमॅटो सॉस जरा पसरवायचं आहे. चला, चमच्याने पसरवा हे टोमॅटो सॉस. आणि हे टोमॅटो सॉस पसरवून झाल्यानंतर वरती जरासं अनियन पसरवायचं आहे. अनियन थोडे थोडे अनियनचे काही कटिंग केलेले पीसेस ॲड करा. मग नंतर जराशी खोबऱ्याची चटणी असते ना, ती वरती शिवरली आहे. आणि मग ह्या पेपर डोस्यावरती हे एवढं साधंसुधंच टाकायचं आहे. आणि मग एवढं सर्व केल्यानंतर ना एक छोटीशी आहे ना अमूल चीजची वडी मिळते, म्हणजे चीजची एक वडी मिळते ना, ती जरा किसणीने किसायची. हे बघा, हे बघा, या पद्धतीने जरा किसा, म्हणजे आपल्याला काय फील येणार, जणू काही आपण चीज पिझ्झाच खातोय. पण हा चीज पिझ्झा नाही, हा आहे आपण बनवलेला पेपर डोसा, तो सुद्धा साधा सुद्धा. चला, पाहिजे तेवढं चीज आपण ऍड करू शकता. मी या ठिकाणी अर्धीच चीजची वडी आहे ना किसणीवरती किसली आहे आणि ती या ठिकाणी ऍड केलेली आहे. जर तुम्हाला भरमसाठ चीज भरपूर टाकून किसायचं असेल तर मोठी चीजची वडी आणा आणि ती किसत बसा. मग डोस्याची चव काय लागणार, म्हणून थोडं थोडंसंच ऍड करा. आणि मग हे करून झालं, झाकण ठेवा. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण बाजूला करूया. वाव, हे बघा जवळून दाखवतोय. जरा चीज जे आहे ना मेल्ट झालेलं आहे, मेल्ट म्हणजे वितळलेलं आहे. आता आपण हा पेपर डोसा आहे ना साधा सुद्धा बनवलेला, पाहिजे तर दुमडू शकता, दुसऱ्या बाजूने पण दुमडूया, किंवा बशीमध्ये पाहिजे तर काढू शकता.
असा घेऊन खायचा.
वाव, एक प्रकारची फ्रँकीच झाली ही बघा. आणि मग नंतर ही पेपर डोस्यावाली आपली फ्रँकी, हे पहा. या पद्धतीने आम्ही हा साधा सुद्धा चीज पेपर डोसा बनवला. आईने घावणे बनवले होते, त्या घावणे
घावणे नाही, आंबोळे बोलतात.
आंबोळ्या बनवल्या होत्या आणि त्यातलं एक जरासं एक चमचा बेटरचा आपण पेपर डोसा भिड्यावरती बनवला. चला तर मग चव घेऊन पाहूया पेपर डोसाची.
साध्या.